मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण आशा स्वयंसेविका या नात्यानं जे काही बाळं वगैरे असतील किंवा माता वगैरे असतील तर त्यांच्यासाठी अतिशय व्यवस्थितरित्या काम असं करत असतो. परंतु नेमकं कुठलं काम करायचं किंवा नवजात बाळाचं आरोग्य कसं असावं, त्याचबरोबर जर बाळ जर कमी वजनाचं वगैरे असेल तर त्यात तेथील घरातील लोकांना कुठल्या प्रकारचा सल्ला द्यायचा, काय करायला सांगायचं, याबाबतचा आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अतिशय खास आहे आशाताई, त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ज्या टॉपिकसाठी आपण आपला आजचा व्हिडिओ बनवणार आहोत तो डिस्कस करूया. तर बघा, नवजात बाळाचं आरोग्य.
हॅलो,
कमी वजनाच्या किंवा 9 महिन्याच्या आधीच जन्मलेल्या अतिधोक्याच्या बाळाला ओळखणं आणि त्यावर उपचार करणं.
मला म्हणते ते आयुष्मान कार्ड घरी आणून दिलं का हो?
आता तर या सत्राचा उद्देश नेमका काय आहे किंवा सत्राच्या शेवटी आशाताई म्हणून तुम्हाला कुठल्या प्रकारची माहिती हवी, तर हे सुरुवातीला सांगते.
आयुष्मान कार्ड नाही का ते मेडिकलवर त्यावेळेस आणले होते बघा, म्हणून ट्रेनिंग घरी नेऊन ठेवला का एक?
तर अतिधोक्याच्या बालकाचं निदान करणं, अतिधोक्याच्या मुलांचं निदान करून त्यांना संदर्भ सेवा देणं, कमी वजनाच्या अपुऱ्या दिवसाच्या बाळांना स्तनपान कसं करायचं याचा आईला मार्गदर्शन करणं, आईला आपलं दूध काढून बाळांना वाटी आणि चमच्याने पाजण्याबाबत शिकवणं.
2-4 दिलं बघा आणून. बरं असू द्या, तरी ते KYC करायचं त्यांना ग्रामपंचायतमध्ये आणल्या लवकर पण KYC करून द्या. आला असलं तर घेऊन बी जावा संग.
तर हा या सत्राचा उद्देश आहे की जे आशाताईंना अवगत झालं पाहिजे.
हा, आजच जावा.
तर बघा, आशानं अतिधोक्याच्या मुलांना कसं ओळखायचं, तर जन्मतःच जर बाळाचं वजन 1800 ग्रॅमपेक्षा कमी असेल किंवा बाळ जर अपुऱ्या दिवसाचं बाळंतपण असेल, तर अपुऱ्या दिवसाचं म्हणजे नेमकं किती, तर 8 महिने आणि 14 दिवसापेक्षा कमी, म्हणजे 34 आठवड्यांपेक्षा कमी दिवस जर गरोदर असेल, म्हणजे त्या याच्या अगोदर जर तिची डिलिव्हरी वगैरे त्या बाईची झाली असेल तर अशा बाळाला देखील आपण अपुऱ्या दिवसाचं बाळ म्हणू शकतो. बाळ बघा, पहिल्या दिवशी दूध न प्यायल्यास, बाळंतपणाच्या वेळी आशा हजर नसेल आणि नवजात बाळाला भेट द्यायला कोणत्याही कारणाने उशीर झाला तर भेटीच्या पहिल्या दिवशी नवजात बाळाचं वजन घ्यावं आणि खालच्या तक्त्याप्रमाणे बाळ अतिधोक्याच्या श्रेणीमध्ये आहे किंवा नाही हा निर्णय घ्यावा. तर बघा, हा तक्ता अतिशय महत्त्वाचा आहे ताई, त्यामुळे मी तुम्हाला हा तक्ता व्यवस्थितरित्या दाखवते. तर तुम्ही बघू शकता की बाळाचं वजन पहिल्यांदा घेतल्यास, समजा 1 ते 14 दिवसांमध्ये बाळाचं वजन घेतलं तर ते वजन जर 2 किलोग्रॅमपेक्षा कमी असेल तर ते धोक्याच्या श्रेणीमध्ये, तर कुठल्या येतं बघा अतिधोक्याची श्रेणी. जर बाळाचं वजन आपण 15 ते 21 दिवसांमध्ये केलं आणि ते जर 2 किलोग्रॅम आणि 100 ग्रॅमपेक्षा जर कमी असेल तर ते देखील अतिधोक्याचं लक्षण आहे. आणि 22व्या किंवा 22व्या ते 27व्या दिवशी जर आपण त्या बाळाचं वजन केलं ते 2 किलोग्रॅम आणि 200 ग्रॅमपेक्षा कमी असेल तर ते देखील अतिधोक्याची श्रेणी आहे. 28व्या दिवशी 2 किलोग्रॅम 300 ग्रॅमपेक्षा कमी वजन बाळाचं भरलं तर ते देखील अतिधोक्याच्या श्रेणीत जाणार आहे. तर अशा प्रकारचं जर कमी वजनाचं बाळ असेल तर तेथील घरातल्यांना आपण आशा स्वयंसेविका या नात्याने कुठल्या प्रकारचा सल्ला द्यायचा हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. बघा, पहिल्या दिवसापासून बाळाला कपडे घालावे. थंडीच्या दिवसात बाळाला कपडे घालून ब्लँकेटमध्ये गुंडाळावे. बाळाचं वजन जर 200 ग्रॅम होत नाही तोपर्यंत त्याला आंघोळ घालू नये. आईने नखे कापले आहेत की नाही आणि बाळाला स्तनपान करण्यापूर्वी हात धुतलेले आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. घरातल्या प्रत्येकाने शौचालयातून आल्यानंतर बाळाला स्पर्श करण्यापूर्वी साबणाने हात धुणे महत्त्वाचे आहे. बाळाला दर 2 तासांनी स्तनपान करावं. मातेला कांगारू माता काळजी म्हणजे कांगारू मदर केअर याप्रमाणे बाळाला उबदार ठेवण्यास सांगावं. बाळ दूध ओढत नसेल तर स्तनातून दूध काढून एका वाटीत घ्यावं आणि बाळाला चमच्याने पाजावं. अतिधोक्याच्या श्रेणीत येणाऱ्या बाळाचं वजन दुसऱ्या आठवड्यानंतर प्रत्येक आठवड्यात वाढणं गरजेचं आहे. जर वजनात वाढ झाली नाही तर आशाने घरातल्या लोकांना हा सल्ला द्यावा. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आशाताई, हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला आणि तुम्हाला जर ही माहिती झाली तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या चॅनलची लिंक पोहोचवायला विसरू नका आणि कमेंट मात्र नक्की करा की कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ वगैरे हवा आहे. धन्यवाद ताई.